विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आसवनी व इथेनॉल प्रकल्पाचे उद्घाटन भारत देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, जुन्नरचे आमदार अतुल शेठ बेनके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर व आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमस्थळी माननीय चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांचा वाढदिवस असल्याने शरदचंद्रजी पवार साहेब यांनी चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांना सन्मानित करून त्यांना आशीर्वाद दिला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, विघ्नहर कारखाना, जुन्नर.
या बाजूला थोडं.
पहिलं पाणी.
कॅमेरा मागं लक्ष द्या, मागं लक्ष द्या कॅमेरा. या थोडंसं बाजूला.
बरं, ओ, एक मिनिट, एक मिनिट. थोडं मागून फोटो घेतला सगळे.
मागे ना, हे मोबाईल मागे ना मित्रा, मागे ना, हे मित्रा.
मागे सरकले ना फोटो.
मागे, प्लीज प्लीज प्लीज.
म्हणजे
मोबाईल जरा मागे ना जरा.
स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्ताक्षोररिष्टनेमि, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. सिद्धसाधनम्. ॐ गं गणपतये नमः.
थोडस अजून थोडस मागे, जरासं मागे, जरासं मागे, जरासं मागे.
थोडे मागे अजून.
थोडं मागे ना जरा मित्रा, थोडंसं मागे ना दादा, बसणार नाही त्याच्यामध्ये तुमचे.
Okay, ready.
मंडळी, 12 जानेवारी म्हणजे एक आगळा वेगळा दिवस. विघ्नहर परिवाराचं युवा नेतृत्व.
लेण्याद्री ओझरचा आशीर्वाद शिरावर, शिवनेरी तो छत्रपतींनी जन्म घेतला ज्यावर. महाराष्ट्रात एक नंबर, सुंदर सुंदर सुंदर.
मंडळी, यानंतर.